आडगाव दत्त मंदिराजवळ झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू. अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज आले समोर. नाशिक मुंबई महामार्गावरील आडगाव येथे आयशर ट्रक आणि मारुती ब्रिझा या दोन वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात नाशिकच्या सिडको परिसरातील चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या अपघातात गाडीतील मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडून होते, तर मारुती ब्रिझा गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. अपघाताची दृश्य मन हेलावून टाकणारे होते. त्यातच ओझरकडून नाशिकला येत असलेल्या ब्रिझा कारवर एम एच शून्य पाच डी एच त्र्याण्णव सदुसष्ट आयशर ट्रक आदळला. त्यामुळे कारमधील रेहमान सुलेमान तांबोळी वय अठ्ठेचाळीस, अरबाज चंदूबाई तांबोळी एकवीस, दोघेही राहणार लेखानगर सिडको, सिज्जू पठाण वय चाळीस व अक्षय जाधव वय चोवीस राहणार श्रद्धा विहार इंदिरानगर हे दो चौघे जागीच ठार झाले. हे सर्वजण भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतात. ते देवळा तसेच सटाणा येथे गेले होते. या संपूर्ण घटनेत चूक कोणाची हा प्रश्न संबंध नाशिककरांकडून उपस्थित केला जात होता. त्यात आता या संपूर्ण अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. बघा सविस्तर. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.